नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शुभ शनिवार सर्वांना. तर कसे आहात कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. तर हे पहा, आज शनिवार असल्यामुळे मम्मी काय करत आहे स्पेशल. तर हे पहा, आज आपण शनिवारचे स्पेशल असे उत्ताप्पे करत आहोत. तर पाहू शकता तुम्ही, तुम्ही असे उत्ताप्पे कधी केले आहे की नाही कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. तर खूप छान लागतात. तर हे पहा, हे आपण सर्व डाळींचं आहे ना,
उडदाची डाळ आणि तांदूळ.
उडद, पांढरी उडदाची डाळ आणि तांदळाचे हे उत्ताप्पे आहेत. अवश्य करून पहा, खूप छान लागतात. तर थोडा पसारा पडला आहे, पण आता आपल्याला ब्लॉग तर ब्लॉग करायचं म्हटल्यानंतर
लोखंडाच्या तव्यातच करते आई.
लोखंडाच्या तव्यावरच करतो आपण, कारण निर्लेपच्या तव्यावर म्हणजे हेल्दी राहत नाही. तर होतो की नाही संपूर्ण पहा. तर तुम्ही करता की नाही कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार.